तर नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गेले 3-4 दिवस ज्या संघटनांच्या बाईट येत आहेत त्यांच्यामध्ये श्रेय नेमकं कोणाला याच्यासाठी प्रत्येक संघटना आपापल्या परीने प्रयत्न करत आहे, पण सत्य वेगळंच आहे. जे काही मिळवलं होतं ते मुख्यमंत्री साहेबांनी आर्थिक नियोजन समितीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्याचे श्रेय घेण्याचा प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करीत आहेत. जर एवढीच श्रेय घेण्याची हौस असेल तर गेले 2-2.5 वर्षाचा काळ होता, यांच्या कर्तृत्वाला कोणी अडवले होते का? गेल्या 2-2.5 वर्षात मागील सरकारने आपल्या आंदोलनादरम्यान वाढवलेल्या पगारामध्ये 1 रुपयाचीही वाढ या संघटनांच्या माध्यमातून झाली नाही. पाठीमागील करार ही पूर्ण केले नाहीत आणि ज्या विलीनीकरण आणि वेतन आयोगाची स्वप्न दाखवली त्याचा तर पार सत्यानाश करून टाकला आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही कामगारांचे आर्थिक हित झालेले आहे त्यासाठी फक्त आणि फक्त श्रेय घेण्यासाठी चढाओढ आहे. बाकी सरकारच्या काळातील मान्य केलेल्या 16 मागण्या, वेतन आयोगानुसार वेतन निश्चिती किंवा वेतन आयोग लागू करणे या गोष्टी शक्य असतानाही जे लोक करू शकले नाही त्यांनी उगाच आंदोलनामधील झालेल्या 4-5 2,500 मधील रकमेत थोडेफार वाढ करून किंवा मुख्यमंत्र्यांनी मोठे मन करून 20 ते 24चा करारच पूर्ण केला, यासाठी श्रेयवादाच्या उड्या कोणीही मारू नये. कामगार सर्व जाणतो, फक्त मुख्यमंत्र्यांच्या कृपाशीर्वादाने संघटनांचे संपलेले अस्तित्व पुन्हा जिवंत झाले एवढंच त्यातून निष्कर्ष होतो. कोणतेही संघटनेचे कर्तृत्व दिसत नाही तेव्हा नवीन जिवंत झालेल्या संघटनांच्या अस्तित्वाला येथून पुढे तरी कामगारांचे प्रश्न सोडवून या जीवनदानाला सार्थकी लावावे एवढीच अपेक्षा. आणखी एक महत्त्वाचे, जर सरकार खरोखरच यांना विचारात घेत होते, यांच्याशी चर्चा सल्लामत करत होते आणि त्यांच्याच माध्यमातून जर प्रश्न सुटले असतील तर मग यांना आंदोलन किंवा चक्काजामच्या घोषणा द्यायची का गरज पडली असेल? निदान यावरून तरी सर्वांनी धडा घ्यावा. बाकी जे काही मिळाले त्यासाठी या सरकारचे विशेष करून मुख्यमंत्री साहेबांचे मनापासून खूप खूप आभार. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद. हे बघा.